परमहंस सद्गुरू स्वामी मकरंदनाथ महाराज यांचं प्रवचन चोवीस ऑक्टोबर. सत्संगती सजगतेने करावी. संतांच्या सहवासाचे, सद्गुरूंच्या सहवासाचे आकर्षण हे खऱ्या परमार्थी व्यक्तीचे लक्षण आहे. परमार्थी व्यक्तीला कधीकधी अन्य संगत नकोच असे वाटते. तो व्यवहारापुरता जगतात वावरतो व त्यानंतर लगेच एकांत साधतो किंवा सत्संगतीला जातो. संत सहवास दुर्मिळ आहे, तो भाग्यवशात लाभतो आणि कधीकधी प्रारब्धवशात अंतरतोही. काही अपरिहार्य कारणाने त्यांच्यापासून कोणाकोणाला दूर जावे लागते. अशावेळी अगदी नाईलाजच असतो. तरीही प्रत्येकाने आपल्या जीवनाची बांधणी अशी करावी की सत्संग मिळेलच. जीवनात त्याला प्राधान्य द्यावे. सत्संगती करावी आणि व्यक्तिगत जीवनात साधना निष्ठापूर्वक जपण्याचा विचार असावा. चांगल्या परमार्थी माणसाची ही खूणच आहे. अशा साधकाला जर चांगली, शांत, निसर्गरम्य जागा दिसली तर त्याला वाटते, वा, ही जागा साधनेसाठी किती छान आहे. प्रसंगवशात तो कधी परगावी गेला तर आधी साधनेसाठी कुठे बसता येईल असा विचार करेल. सत्संगतीचा हा महिमा आहे. सत्संगती साधकाच्या ठिकाणी आत्मानात्मविवेक जागृत करते. आपले जीवन केवळ लौकिकासाठी नसून अविनाशी अशा परमात्मप्राप्तीसाठी आहे याची आठवण ती साधकाला करून देते. सत्संगतीमुळे साधकाला देहमनबुद्धीचा विचार जास्त तर होत नाही ना, याचे सतत भान राहते. सत्संगतीत काय साधायचे हे मात्र कळले पाहिजे. आपण संतांकडे नियमित जातो, पण मनात सतत संसाराच्या डागडुजीचा विचार असेल तर संत सहवासाचा म्हणावा तसा उपयोग होणार नाही. जीवनात परमार्थ मध्यवर्ती असावा. स्वामी माधवनाथ तर म्हणायचे, संसाराचा विचार तो काय, तो करायला चोवीस तासातील दहा पंधरा मिनिटेही पुरेशी आहेत.
कधीकधी संसारात अतिशय रमून गेलेल्या लोकांकडे पाहिले की भीती वाटते, कारण संसारात सर्व काही मनाप्रमाणे होईल याची कोणतीच शाश्वती नाही. त्यामुळे थोडाही अपेक्षाभंग झाला तर अशा लोकांना वेड लागले की काय असे वाटावे इतके ते त्यात रमून गेलेले असतात. कधी लग्नाचा ध्यास, कधी मोठ्या पगाराची नोकरी मिळवण्याचा ध्यास, नाव लौकिकाचा ध्यास, अशा कितीतरी गोष्टी, त्यासाठी सर्व आटापिटा. या गोष्टी जीवनात आहेतच आणि कर्तव्य म्हणून त्या चांगल्याही करायच्या आहेत. पण त्या जेव्हा अगदी आत अंतःकरणात जाऊन बसतात तेव्हा मात्र घातक ठरू शकतात. संत आपल्याला सतत सावध करत असतात. समर्थ म्हणतात, हे तू जाण मायेची अवघी सोयरी सुखाची, ती तुझिया सुखदुःखाची सांगाती नव्हे ती. देहसंबंधितांबाबत हा विचार नीट समजला तर संसारात राहूनही तो त्यात नसल्यासारखा असेल. त्याच्या ठिकाणी प्रेम असेल पण आसक्ती नसेल. संसार यथा न्याय करत असताना आत्म्यावर प्रेम राहील असे पाहणे म्हणजे परमार्थ. व्यवहार तर सर्वांनाच करायचा आहे. संसार तर परमार्थी माणूसही करतो, पण अशा बेताने करतो. प्रेम, दया, क्षमा, शांती, समाधान इत्यादी गुणांसहित करतो. विवेक सांभाळतो. त्याच्या व्यक्तिगत जीवनात इंद्रियांचे व्यापार सांभाळतो, कारण त्यांच्यामुळेच देहबुद्धी बलवत्तर होत असते. परमार्थी होण्यासाठी हे सर्व जमवणे आवश्यक आहे. सजगतेने केलेल्या सत्संगतीने आणि नित्याच्या अभ्यासानेच परमार्थ फलद्रूप होणार आहे आणि असाच प्रयत्न आपल्याला सातत्याने करायचा आहे. परमहंस सद्गुरु स्वामी माधवनाथ महाराज की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ.